नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या एकत्रीकरणाची चर्चा बरीच सुरू आहे. राज आणि उद्धव एकत्र येणार का, किंवा अजित पवार आणि शरद पवार यांचे पक्ष एकत्र येणार का, ते जी चर्चा रोजच्या रोज आपल्याला ऐकायला मिळत असते. राज आणि उद्धव एकत्र येतील की नाही हे माहिती नाही, कारण का त्या संदर्भात या दोन्ही पक्षांकडून तशी कोणत्याही पद्धतीची ठोस पावलं उचलली गेलेली नाही. पण शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येतील का याविषयी जरी ठोस पावलं उचलली नसली तरी देखील भविष्यात ते होण्याची शक्यता मात्र अनेक मुद्द्यांवरनं लक्षात येते. आणि त्याच्यात प्रामुख्याने शरद पवार यांनी आता आपल्या या पक्षाची सूत्र हळूहळू सुप्रिया सुळेंकडे सोपवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि त्या दृष्टीने आगामी काळामध्ये जर शरद पवार यांचा पक्ष आणि अजित पवार यांचा पक्ष एकत्र आला तर काही हरकत शरद पवारांची नाही, कारण तसाही प्रयत्न त्यांनी यापूर्वी केला होता की भाजपसोबत जायचं किंवा एन डी एसोबत जायचं, याची त्यांनी तयारी अनेक वेळेला केलेली होती, चाचपणी अनेक वेळेला केलेली होती. त्यामुळे ते अशक्यच आहे अशातला अजिबात भाग नाही. त्यातच सुप्रिया सुळे यांना स्थिरस्थावर करायचं असेल पुढच्या काळामध्ये, म्हणजे खासदार म्हणून म्हणा किंवा मंत्री म्हणून म्हणा, तर त्यासाठी त्या एकट्या राहणं किंवा महाविकास आघाडीबरोबर या पक पक्षाने लढणं महायुतीशी, यातून ते साध्य होणार नाही. त्यामुळे कुठेतरी एन डी एसोबत जाणं, महायुतीबरोबरच जाणं हे श्रेयस्कर आहे, हे शरद पवार ओळखून आहेत. पण अजून तशा पद्धतीचं ठोस असं काही निर्णय घेतलेला नाही आहे, तशा पद्धतीचं संकेत जे आहे ते दिलेलं नाही आहे. पण हे होऊ शकतं याची मात्र अनेक मार्गांनी खात्री देता येऊ शकते, दिली जाते आहे. राज उद्धव यांच्या बाबतीत तशी देता येऊ शकत नाही, तशी यांच्या बाबतीत मात्र देता येऊ शकते. आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांना आपण पाहिलं की खासदार म्हणून भारताची जी वेगवेगळी प्रतिनिधी मंडळ गेली होती वेगवेगळ्या देशांमध्ये, तिथे सुप्रिया सुळे एका प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करत होत्या. आणि तिथे कशासाठी या सगळ्या प्रतिनिधींना पाठवलं होतं, तर भारताची बाजू मांडण्यासाठी. पाकिस्तान कसा दहशतवाद पोचतोय आणि पाकिस्तानमुळे कशा पद्धतीने भारतामध्ये दहशतवादी कारवाया होत आहेत, पाकिस्तानातच कसा दहशतवाद पोचला जातोय, तिकडे दहशतवादाची केंद्र आहेत आणि दहशतवाद्यांना तिथे आश्रय दिलेला आहे, हे सगळं भारतीयांनी या सगळ्या प्रतिनिधी मंडळातल्या खासदारांनी जाऊन तिकडे स्पष्टपणे सांगितलं. आणि त्याबद्दल सगळ्या या विविध देशांनी भारताला पाठिंबा सुद्धा दिला, समर्थन केलं आणि या प्रतिनिधी मंडळाला जबरदस्त यश मिळालं.
आता इकडचे जे विरोधी पक्ष आहेत ते मात्र वेगळ्याच भूमिकेमध्ये आहेत, ते आपण पाहतोय. त्यांना एक वेगळं सत्र पाहिजे, वेगळं अधिवेशन पाहिजे आणि ज्यामध्ये त्यांना भारताला प्रश्न विचारते, भारत सरकारला प्रश्न विचारायचे की आपलं किती नुकसान झालं, आपण सीज फायर का केलं वगैरे वगैरे अनेक प्रश्न जे रोजच्या रोज विचारले जात आहेत, त्या प्रश्नांसाठी त्यांना हे विशेष अधिवेशन घ्यायचे आणि तशासाठी त्यासाठी त्यांनी सोळा पक्षांचं एक पत्र जे आहे ते नरेंद्र मोदींना लिहिलेलं आहे की त्यांनी अधिवेशन घ्यावं. आता अर्थात पावसाळी अधिवेशन पण घोषित झालेलं आहे संसदेचं, पण एक विशेष अधिवेशन घ्यावं अशी यांची मागणी आहे. आणि त्या पत्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची स्वाक्षरी नाहीये किंवा स्वतः सुप्रिया सुळेंची त्याच्यात स्वाक्षरी नाहीये. त्याबद्दल सुप्रिया सुळेंना विचारलं गेलं, पत्रकारांनी विचारलं, तेव्हा त्या म्हणाल्या की मी जेव्हा परदेशात होते या सगळ्या प्रतिनिधी मंडळासोबत तेव्हा मला काँग्रेस नेत्यांचा फोन आला होता या संदर्भात की तुम्ही या प्रतिनिधी मंडळामध्ये यायला पाहिजे आणि आपल्याला विशेष अधिवेशन घेण्यासाठी आग्रह धरायचा आहे. तेव्हा त्या म्हणाल्या की सध्या हा जो सगळा विषय आहे तो एवढा संवेदनशील आहे की आपल्याला सरकारला असे कठोर प्रश्न विचारता कामा नयेत, किंबहुना आपण एकजूट दाखवली पाहिजे सगळ्यांनी, विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष आणि पाकिस्तानच्या विरोधात उभं राहायला पाहिजे किंवा एकूणच भारताची भूमिका जी आहे ती सगळ्यांनी मिळून मांडली पाहिजे. ही सुप्रिया सुळेंची भूमिका होती, हेच त्यांनी काँग्रेस नेत्यांना सांगितलं. आणि त्याचबरोबर त्या म्हणाल्या की मी परदेशात आहे आत्ता सध्या, जेव्हा मी परत येईन, आमची सगळी प्रतिनिधी मंडळ, शिष्टमंडळ परत येतील त्यावेळेला आपण वेगळी बैठक घेऊया, त्याच्यात चर्चा करूया. पण तोपर्यंत त्याच्या आधीच, ते प्रतिनिधी मंडळ येण्याच्या आधीच या सगळ्या पक्षांची सही असलेलं पत्रक हे मोदींपर्यंत पोचलं. त्यामुळे त्याच्यात सुप्रिया सुळेंची सही नाहीये, पण त्याच्यात त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की तुर्तास तरी आपण सरकारला कोणतेही कठोर प्रश्न विचारता कामा नयेत, आपल्याला एकजूट दाखवली पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे आणि ते कशासाठी, तर पाकिस्तान विरुद्ध आपण ही एकोपा दाखवला पाहिजे. तर ही जी त्यांची भूमिका आहे ही कसले संकेत देते हा प्रश्न जर मनात आला कोणाच्या तर त्यात चूक काहीच नाहीये. कारण आज आपण पाहतोय की या प्रतिनिधी मंडळांमध्ये जे जे लोक गेले त्यातले बरेचसे विरोधक जे होते, मग असदुद्दीन ओवेसी असतील, शशी थरूर असतील, मनीष तिवारी असतील, आनंद शर्मा असतील, सुप्रिया सुळे स्वतः असतील, हे सगळे नेते जेव्हा तिकडे गेले तेव्हा तिथे त्यांच्या भूमिका या भारताला पोषक होत्या. कुठेही त्याच्यामध्ये राजकारण आणलं गेलं नाही, कुठेही आपण भाजपला त्याच्यामुळे काय ते श्रेय मिळेल, भारत सरकारला श्रेय मिळेल म्हणून आपण विरोधात बोलूया अशी कुठलीही भूमिका त्यांनी घेतली नाही. किंबहुना एकजुटीने सगळ्यांनी पाकिस्तान कसा दहशतवादी देश आहे आणि भारताने कसं त्यासाठीच उत्तर दिलं पाकिस्तानला, भारताने पहिलं आक्रमण केलेलं नाही, हे सगळं स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यामुळे या सगळ्या लोकांचं, भाजपाचे जे नेते गेले होते त्यापेक्षाही जास्त गाजले कोण, तर शशी थरूर, सुप्रिया सुळे, असदुद्दीन ओवेसी यांचं कौतुक जास्त झालं की त्यांनी ज्या पद्धतीने आपली बाजू सगळी मांडली. आणि त्यामुळे आज आजच्या परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे जरी भूमिका घेत असतील तर ती योग्यच भूमिका आहे. पण अर्थात त्यांनी हे जे संकेत दिलेले आहेत की आपल्याला तुर्तास एकजूट ठेवायला पाहिजे, आपल्याला सरकारला असे प्रश्न विचारता कामा नये, याच्यातूनही लक्षात येतं की सुप्रिया सुळेंना हे अधिवेशन हवं आहे की नको आहे याविषयी त्या काय बोललेल्या नाहीत. त्यांनी अशी कोणती टिप्पणी केली नाही की मला हे अधिवेशन नको आहे किंवा हवं आहे. त्यामुळे त्यांच्या नेमकं मनात काय माहिती नाही. पण पावसाळी अधिवेशनात समजा हे अधिवेशन झालं नाही, विशेष अधिवेशन, तरी पावसाळी अधिवेशनात हा सगळा मुद्दा येऊ शकेल भारत पाकिस्तान संघर्षाचा. पण त्यावेळेला सुप्रिया सुळे या भारत सरकारच्या विरोधात भूमिका घेतील अशी अजिबात शक्यता दिसत नाही. किंबहुना त्या त्याच्यात कुठेही भारत सरकारची भूमिका चुकीची होती, भारत सरकारने सांगावं किती आपली विमानं पडली, किती नुकसान झालं, असा प्रश्नही त्या विचारणार नाहीत. कारण त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की आपल्याला एकजूट दाखवायला पाहिजे, आपल्याला कठोर प्रश्न विचारता कामा नयेत. त्यामुळे हे संकेत काय दर्शवतात, तर सुप्रिया सुळे जे आहेत त्या तात्काळ शरद पवारांचा गट हा तात्काळ एन डी ए बरोबर गेला आहे किंवा आता लगेच महायुतीमध्ये सामील होईल अशी अजिबात शक्यता नाही, असं लगेच होणार नाही. पण त्या दिशेने पावलं पडतायत असं जर सुप्रिया सुळेंच्या विधानावरनं म्हटलं तर त्यात चूक असता कामा नये, ते चूक वाटता कामा नये, ठरवता कामा नये. तेव्हा आगामी काळामध्ये इंडी आघाडीमध्ये हा शरद पवारांचा गट राहणार का याविषयी शंका आहेच. आज महाविकास आघाडी याचं काय अस्तित्व आहे महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न आहेच ना. कारण ते जर अस्तित्व असतं तर उद्धव ठाकरेंनी कुठे राज ठाकरेंचा विचारही केला नसता. पण राज ठाकरेंना भेटणं, त्यांच्याबरोबर युती करणं यासाठी उद्धव ठाकरेंचा गट, शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे ती अगतिक झालेली का दिसते? कारण महाविकास आघाडीचा आत्ता या पालिका निवडणुकांमध्ये काही संबंधच नाही आणि पुढे दोन हजार एकोणतीस मध्ये संबंध येईल तर त्याला अजून बराच काळ आहे, तोपर्यंत काय होणार आहे माहिती नाही. तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकवणं आवश्यक आहे हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी विसरून ते राज ठाकरेंना सोबत घ्यायला तयार आहेत.
अशा वेळेला एकीकडे महाविकास आघाडीचं काय भवितव्य नाहीये, तसंच इंडिया आघाडीचंही भवितव्य शरद पवारांना वाटत नसावं, त्यातून अशा पद्धतीची प्रतिक्रिया येत असेल. त्यामुळे सुप्रिया सुळे ज्या एकजुटीची भाषा करतायत की भारत भारत हा एकजूट दाखवला पाहिजे आपल्याला, भारतातले सगळे लोक एकजूट आहेत, विरोधी पक्षसुद्धा सरकारसोबत आहेत, हे दाखवणं सध्याची गरज आहे. हे जेव्हा सांगतायत तेव्हा अजित पवार आणि शरद पवार यांचा गट यांची सुद्धा एकजूट होणं आवश्यक आहे, याचे सुद्धा संकेत मिळत आहेत का? तुम्ही या संदर्भात काय विचार करताय सांगा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.